आदेश दाखवा, चला हो सर, आदेश दाखवा, नाही तर आम्हाला अटक करा. चला, इथं अटक करा.
सर, काय मेन रोड आहे तो रोड आहे मेन.
आदेश दाखवा, नाही तर अटक करा, नाही तर गुन्हे नोंद करा.
नाही, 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 नाही.
रस्त्याला परमिशन नाही का? जाणून जातीवाद करायला त्यांना तुम्ही जातीवाद करायला त्या लोकांना हे करताना आम्हाला नाही म्हणजे तुम्ही भेदभाव करायला मराठा समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत.
हे बघा, तुम्ही काही काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही.
हे तुम्हाला काय तुम्ही उगाच काहीतरी बोलू नका.
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही. असं पद्धत जमणार नाही.
तुम्हाला पर्याय
इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय.
पर्याय रस्ता तुम्हाला.
इथं गर्दी येऊ नये, आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय. हा, ते उघडा दे लवकर.
ते काही रेकॉर्डिंग करू नका कारण
कशासाठी म्हणजे सोशल मीडिया प्रमुख आहे मनोज जरांगे पाटलाचा.
कार्ड लावा, हे कार्ड लावा त्याला.
कार्ड आहे ना माझ्याकडे.
लावा ना मग कार्ड.
गाडी नाही एवढी मोठी, गाडी नाही एवढी मोठी.
लावला ना, आम्हाला देत नाही. आदेश दाखवा.
तुम्ही जर असं जर आमच्या गाड्या अडवतो म्हणाल पाहिजे तुम्हाला.
दाखवा, आदेश दाखवा. आदेश दाखवा, चला हो सर, आदेश दाखवा, नाही तर आम्हाला अटक करा. चला, इथं अटक करा.
सर, काय मेन रोड आहे तो रोड आहे, मेन मेन रोड आहे.
आदेश दाखवा, नाही तर अटक करा, नाही तर गुन्हे नोंद करा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मेन रोड आहे. रोड हिशोबानं समजा आम्ही काय हे का
आयडेंटिटी कार्ड घ्या, आयडेंटिटी कार्ड घ्या.
आमच्या दोन गाड्या मागून, सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी.
आमच्या गाड्या.
तुम्ही इथं डीएसपी खामे साहेब आहे, त्यांना फोन करा. ते काय सांगतील त्याप्रमाणे वागा. आणि ते जर म्हणले हा, जा तुम्ही.
लावा फोन त्यांना.
नाही नाही सर, काय रस्ता आहे ना तो, बाकी काय नाही.
लावा ना फोन लावा. असं नाही, एक तर रोडला परमिशन कोर्टच्या आधारावर दिली हो तुम्ही.
रोडला आम्ही
रोडला उपोषण असतं का? ठीक आहे, तरी दिलं ना, आमचेच बांधव आहेत ते, आम्हाला काय म्हणायचं नाही. पण तुम्ही आम्हाला कशामुळे हे करता? आमच्या अडवणूक रस्ता कसं काय अडवता? हायवे अडवता येत नाही, सुप्रीम कोर्टाच्या आदेश आहे. द्या खांबे साहेबांचा नंबर द्या. हा, द्या. द्या ना. उगा असं वाद वाढवू नका आणि काहीतरी हे करू नका. महाराष्ट्रातला मराठा समाज
खांबे साहेबांनी आम्हाला काल रिक्वेस्ट केली, आम्ही तिकडून गाड्या घातल्या.
घातल्या तिकून चिख पाऊस पडला, चिखल आहे, काय करायचं गाड्या ना आम्ही?
दोन गाड्याचं विनंती करत होतो आम्ही. काय चुकीचं वागत नाही, काय नाही. ते बी आमचे बांधव आहे. दिली परवानगी त्यांना द्या, आम्हाला परवानगी द्या रस्त्याला जायला. आम्ही का आमचा आणि त्यांचा वाद नाही, कुणाचा बांधायला बांध नाही.
रस्ता आहे.
ऐकू लागलं नाही मला.
रस्ता आहे की नाही?
काय नाही, वरिष्ठ सकाळपासून चालू आहे.
हा, तुम्हाला आदेश असले ना.
थांबा, थांबा.
हा, ते सर, एपीआय जाधव बोलतो.
त्या इकडे मला द्या.
हा, एपीआय जाधव बोलतो सर. सर, हे इथं पॉईंटवर आहे मी. आपण ते वडीगोद्री ते काही कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला इथून जाऊ दे म्हणतात. त्यांना सांगितलं मी की पर्याय रस्ता तुमच्या इकडे राम जाऊन केलेला आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम आहे पाटलाची. विनोद
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम.
विनोद विनोद आहे. विनोद. दोन गाड्या सोडा आमच्या, बाकी मध्ये.
ओके ओके, परमिशन दिली, जाऊ.
आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला
नाही, फक्त आमचं काय म्हणणं आहे सर, फक्त रोड ना.
वर सर. अरे चल, काढा ती गाडी.
मराठा समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत. मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही.
हे तुम्हाला काय बोलायचं तुम्ही उगाच काहीतरी बोलू नका.
हा, मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही. असं पद्धत जमणार नाही.
तुम्हाला पर्यायी व्यवस्था दिली, पर्यायी रस्ता दिला तुम्हाला.
इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय. इथं गर्दी येऊ नये, आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय. हा, ते उघडा दे लवकर ना, आम्ही जाणार नाही इथून.
हा. नाही, ते काय बंद म्हणे, रस्ता कसं काय बंद करता तुम्ही?
नाही नाही, पुढं नाही पण ह्या दोन गाड्या जातात. त्यांना म्हणावं ही काळकुटे साहेबाची आणि ह्यांची सोशल मीडिया दोन गाड्या सोडा आमच्या.
मग
नाही नाही, काय आदेश वगैरे नाही, दाखवा लेखी आदेश म्हणावं. बघून थांबा ना. हा बघा ना एकदा बोला. कोण आहे पुढे? काय म्हणतो बघू बरं. पुढे साहेब पुढे आदेश दाखवा. हा,
आदेश दाखवा आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांचे.
आदेश दाखवा. चला पुढे. हा,
मॅटर होईल काय की. तू बाहेर पडू नको, बाहेर पडू नको, बाहेर पडू नको. मॅटर होईल वाटायला.
यांची गाडी आणि आमची गाडी.
आणि आमच्या गाड्या.
इथं DFP खाबे साहेब आहे, त्यांना करा काय सांगते त्याप्रमाणे वागा.
हा, लावा ना फोन त्यांना.
आणि ते जर म्हटलं काय हा जा तुम्ही.
नाही नाही सर, काय रस्ता आहे ना तो.
लावा ना फोन लावा.